व्हिडिओ मिळवण्याकरिता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, kashti Chandrapurमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या आपल्या मराठी निबंधाचा विषय आहे मी पाहिलेले प्रेक्षणीय स्थळ. मित्रांनो, हा जो निबंध आहे हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. आशा कदम असं त्यांचं नाव आहे. हा निबंध तयार करण्यापूर्वी मी काही कच्चा आराखडा इथे तयार केलेला आहे. पहिला मी जो मुद्दा आहे तो घेतलेला आहे, प्रेक्षणीय स्थळ म्हणजे काय, प्रेक्षणीय स्थळांचे महत्त्व, प्रेक्षणीय स्थळांचे ठिकाण व वर्णन, अनुभव, शिकवण, संवर्धन, परतीचा प्रवास व विस्मरणीय आठवणीचा ठेवा. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या मराठी निबंधाला. निसर्गातील चमत्काराचे मनमोहक दृश्य पाहणे आणि त्याचा आनंद लुटणे म्हणजे प्रेक्षणीय स्थळांना भेट देणे होय. प्रेक्षणीय स्थळांना भेट दिल्याचे अनेक फायदे असतात. उदाहरणार्थ, आपल्या देशाची आर्थिक प्रगती वाढते, उत्पन्नाचा स्रोत मिळतो, सामाजिक प्रगती तसेच सांस्कृतिक वारसा इत्यादीची जोपासना होते. मराठी या विषयाचा वर्ग सुरू होता. आमच्या शिक्षिका आम्हाला प्रेक्षणीय स्थळांविषयी माहिती सांगत होत्या. खूप सुंदर कविता शिकवित होत्या. सहल एक निमित्त आहे धकाधकीतून निघण्यासाठी, त्याच चार भिंतीशिवाय वेगळे काही पाहण्यासाठी. लगेच आम्हाला एक कल्पना सुचली व आपण सहलीला जाऊया असा हट्ट आम्ही केला. दिवस ठरला, वेळ ठरली, स्थळ ठरले, त्यानुसार आम्ही सर्व तयारी करून सहलीला निघालो. माझी सहलीला जायची ही पहिलीच वेळ होती, त्यामुळे माझी उत्सुकता व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द नव्हते. झुळझुळ वारा वाहत होता. सकाळचे थंड वातावरण व निसर्गाची रम्यकता बघता बघता मन अगदी स्वैर पक्षाप्रमाणे आस्वाद घेऊ लागले. कोंडलेल्या श्वासाला नवसंजीवन देण्यासाठी सहल असते एक भरारी नवकल्पनांच्या पंखांसाठी. ताडोबा हे महाराष्ट्रातील सर्वात जुने आणि सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. याला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प असेही म्हणतात.
हे महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर जिल्ह्यात असून नागपूर शहरापासून 150 किलोमीटर अंतरावर आहे. ताडोबा जंगलात सागवान, बीजा, हळद, तेंदू, बांबू यासह अनेक झाडाच्या जातींचा समावेश आहे. तिथे हिरवळच हिरवळ होती. जंगलात पोहोचताच आम्हाला नीलगाय, हरिण, चितळ, लहान भारतीय नाग, अस्वल, वन्य मांजरी, सांबर, भुंकणाऱ्या मृग गोरस, पट्टेदार हायना व दुर्मिळ असे काळ्या बिबट्याचे दर्शन झाले. काही लोक तर ओपन जिप्सीमध्ये सफारी राईडचा आनंद घेत होते. वन्यजीवासह पक्षाच्या अनेक प्रजाती बघण्यातच मन मोहून गेले. तितक्यात रंगबिरंगी फुलपाखरे या झाडावरून त्या झाडावर उडत फुलांमधील रस पित होते. असं वाटत होतं आपणही बाहेर निघून या प्रेक्षणीय दृश्यात सहभागी व्हावे. परंतु ज्या क्षणाची सर्वजण आतुरतेने वाट बघत होते तो क्षण थोड्या अंतरावरच होता. पाणवठ्यावर एक वाघीण आपल्या बछड्यासह पाणी पिण्यासाठी येत होती. आम्ही दुरूनच ते दृश्य बघत होतो. वाघाला बघताच आम्ही अगदी स्तब्ध होऊन नजर न चुकवता त्याचे निरीक्षण करू लागलो. वाघीण आपल्या पिलांना घेऊन तिथेच एका झाडाखाली पाणी पिऊन बसली होती. तितक्यात एक वाघ तिथे आला. वाघाला बघताच वाघीण आणि त्यांची पिल्ले एकमेकाच्या अंगावर हातपाय मारून खेळत होते. बहुधा त्यांचे पोट भरलेले असावे, म्हणूनच ते शांतपणे बसून असतील. मानव असो किंवा वन्यजीव, प्रत्येकाला आपल्या नात्याची ओळख असते. मायेचा स्पर्श आपल्याला बांधून ठेवतो. त्याचप्रमाणे वन्यजीवसुद्धा एकमेकांवर खूप माया करतात. ते गुण्यागोविंदाने व प्रेमाने राहतात. वन्यजीवांसह जंगलातील सफारीमध्ये आम्ही नैसर्गिक सौंदर्य अनुभवलं. आश्चर्यकारक दृश्यांचे छायाचित्रण केले. आमची सहल खूप रोमांचक व संस्मरणीय झाली. तिथे मुक्काम करण्यासाठी सर्व प्रकारचे हॉटेल्स उपलब्ध आहेत. ताडोबा येथे अनेक मोठे मोठे कलाकार, राजकारणी लोक, विविध क्षेत्रातील सेलिब्रिटी भेट देतात. तेथे आम्ही प्रसिद्ध क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरला बघितले. त्यांना बघून आम्हाला खूप आनंद झाला.
ताडोबा हे अतिशय नैसर्गिक सौंदर्याने सजलेले आहे. इथे आल्यानंतर अनेक गोष्टी या प्राण्यांकडून शिकायला मिळतात. उदाहरणार्थ, प्राण्यांच्या जगात हेवेदावे नसतात. राजकारण, भ्रष्टाचार, जातीभेद, असमानता नसते. संयम, विश्वास, प्रामाणिकपणा, मिळून काम करणे, स्वतःचा मार्ग स्वतः शोधणे अशा अनेक गोष्टी शिकायला मिळतात. ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान Chandrapur जिल्ह्यात वसलेली ही प्राचीन आणि अद्वितीय इकोसिस्टम आहे. हा नैसर्गिक वारसा जपणे आपले कर्तव्य आहे. आपण निसर्गाचे व प्राण्यांचे संवर्धन केले पाहिजे. संपूर्ण दिवस निसर्गाच्या सानिध्यात कसा निघून गेला हे समजलेच नाही. परतीचा प्रवास सुरू झाला, परंतु मी पाहिलेले प्रेक्षणीय स्थळ, ताडोबातील आठवणीचा ठेवा माझ्यासाठी नेहमी अविस्मरणीय राहील. सहल म्हणजे सखोल ज्ञान. सहल म्हणजे सखोल ज्ञान, आदर्श जीवन जगण्यासाठी. माणूस आहोत तरीही माणुसकी शिकण्यासाठी, माणुसकी शिकण्यासाठी.